स्टार प्रवाह या वाहिनीवरील ही लोकप्रिय मालिका आता एक तास प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. स्टार प्रवाहावरील कोणती लोकप्रिय मालिका आहे जी प्रेक्षकांना आता एक तास पाहायला मिळणार आहे, जाणून घेणार आहोत आपण आजच्या या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. स्टार प्रवाह वाहिनीची एक तास प्रदर्शित होणारी लोकप्रिय मालिका आहे तू ही रे माझा मितवा. तू ही रे माझा मितवा ही मालिका आता प्रेक्षकांना एक तास पाहायला मिळणार आहे. निर्मात्यांनी आणि चॅनलने घेतलेल्या निर्णयानुसार ही मालिका 10:30 ते 11:30च्या वेळेत प्रसारित होणार आहे. तुम्ही तू ही रे माझा मितवा ही मालिका पाहता का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा. या मालिकेमध्ये सध्या अर्णव आणि ईश्वरीच्या लग्नाचा सिक्वेन्स पाहायला मिळणार आहे. अर्णव आणि ईश्वरीची जोडी तुम्हाला आवडते का हे देखील आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.